आता अलगद फोल्ड फोल्ड करायचे पाय. सावकाश करायचं कोणतंही असं. हां, घ्या पोटावर. हाताचा लॉक घट्ट करा. हाताचा पायावर, पायाचा पोटावर. मान उचलू नका सध्या. घ्या दाब. आता दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा आणि आपली हनोटी दोन्ही पायाच्या मध्ये लावायची. चला उचला, घ्या दीर्घ श्वास, श्वास सोडून द्यायचा पूर्ण. दोन्ही पायाच्या मध्ये आणायची आहे हनोटी. मान दुखून आली तर खाली ठेवा, परत उचलून आणायची वर. अलगद पाय वर करा, सावकाश खाली ठेवा.